स्वयंपाकघर देवघरा इतकंच पूजनीय मानले जाते. माणसाच्या जिभेचे चोचले पुरवणाऱ्या स्वयंपाकघराचे वास्तुशास्त्रात अनेक नियम सांगितले आहेत. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीचे शुभ आणि अशुभ परिणाम आपल्याला मिळतात. असे म्हटले जाते की वास्तूच्या काही नियमांचे पालन केले तर आपल्याला शुभ फले प्राप्त होतात. वास्तूनुसार स्वयंपाकघराची दिशा योग्य असायला हवी. तसेच स्वयंपाकघरात कोणत्याही वस्तू ठेवू नयेत, त्यामुळे लक्ष्मी देवी नाराज होतात. वास्तुशास्त्रात कोणत्या 5 गोष्टी कधीही संपू देऊ नये, त्यामुळे लक्ष्मी देवी नाराज होऊन घरावर किंवा आर्थिक संकट येते. जाणून घेऊया त्याबद्दल सविस्तर. तांदूळ. प्रत्येक धार्मिक कार्यात तांदळाचा वापर केला जातो. कपाळाला टिळा लावल्यानंतर तांदूळ अक्षदा म्हणून लावली जाते. लग्न कार्यात देखील तांदळाला अधिक महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार तांदळाचा संबंध हा चंद्र आणि शुक्राशी येतो. तांदूळ या ग्रहांना मजबूत करू शकतो. तांदूळ हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घरातील स्वयंपाकघरात तांदळाचे भांडे, रिकामे भांडी ठेवू नका. असे केल्याने तुम्ही लक्ष्मीच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. पीठ. वास्तुशास्त्रानुसार घराच्या स्वयंपाकघरात पिठाची कमतरता भासू नये. पीठ संपण्याआधीच घरी ते भरून ठेवायला हवे. पिठाचा रिकामा डबा तुमच्या कौटुंबिक जीवनातील कलहाचे कारण बनू शकते. 3. मीठ. जर तुमच्या स्वयंपाकघरात मीठ नसेल तर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येऊ शकतात. वास्तुशास्त्रात मीठ घरातील नकारात्मकता दूर करते. त्यामुळे स्वयंपाकघरातील मिठाचे भांडे रिकामे असल्यास ते भरावे. तुमच्या घरातील अनेक वास्तुदोष दूर करण्यासाठी मीठ प्रभावी ठरते. हळदी. स्वयंपाकघरात हळदीची कमतरता कधीही नसावी. हळदीचा संबंध ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाशी सांगितला आहे. स्वयंपाकघरातील हळदीचे भांडे कधीही रिकामे ठेवू नये. हळदीच्या कमतरतेमुळे तुमच्या घरात समस्या निर्माण होऊ शकतात. घरात हळद ठेवल्याने कौटुंबिक जीवनात संतुलन राखले जाते. लवंगा. घरात लवंग ठेवल्याने व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धी येते. लवंगाचे भांडे रिकामे ठेवल्याने आर्थिक चणचण भासू लागते.